GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भात सरकारनं अतिशय महत्त्वपूर्ण असे 6 निर्णय घेतलेले आहेत. कोणते ते 6 निर्णय आहेत आणि याचा लाभ पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पहिला महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच अर्थात पेन्शन राशीमध्ये वाढ करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. पेन्शन राशीमध्ये आता वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना 8% तर राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या पेन्शन राशीमध्ये आता 7% इतकी वाढ करण्यात आलेली आहे. सार्वजनिक उपक्रमामधील पेन्शनधारकांसाठी 6% पेन्शन रास वाढवण्यात आलेली आहे. वाढलेली पेन्शन राशी ही 1 जानेवारी 2025पासून लागू होणार आहे. दीर्घ वर्षापासून अनेक पेन्शनधारक आजारी आहेत. आजारामुळे त्यांना फार मोठा त्रास आणि आर्थिक ताण त्यांच्यावर येत आहे. म्हणून आजारी पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. त्यांना औषधोपचारासाठी शासनाकडून आता मोठी मदत केली जाणार आहे. टॅक्स सवलतीमध्ये सुद्धा आता वाढ करण्यात आलेली आहे. पेन्शनधारकांना आता जास्त टॅक्स घेतला जाणार नाही. सरासरी 5 लाख पेन्शन मर्यादा ज्यांची आहे त्यांना 7.5 लाख रुपये वाढवून देण्यात आलेले आहे. ज्यांचं वय वर्ष 60 पूर्ण आहे आणि 80 वर्षापेक्षा कमी आहे त्या पेन्शनधारकांसाठी अगोदर 3.5 लाखाची मर्यादा होती, ती मर्यादा आता वाढवून 4 लाख इतकी मर्यादा करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय 80 वर्ष पूर्ण आहे अशा पेन्शनधारकांसाठी आत्तापर्यंत 5 लाखाची मर्यादा होती, ती मर्यादा आता वाढवून 7.5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजेच पाचवा निर्णय, डिजिटल पेन्शन पोर्टल सर्व पेन्शनधारकांसाठी आता खुलं करण्यात आलेलं आहे. आता पेन्शनधारक जे आहेत ते डिजिटल पेन्शनच्या माध्यमातून हयातीचा दाखला आणि ATMच्या माध्यमातून आपली पेन्शन काढू शकणार आहेत. हे पोर्टल पेन्शनधारकांसाठी एक वन स्टॉप सोल्युशनसुद्धा असणार आहे. आणि शेवटचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच gratuityमध्ये वाढ. सेवा उपदान मर्यादा जी आहे आता 20 लाखावरून 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. तथापि हा निर्णय आता सध्या न्यायिक कर्मचारी पेन्शनधारकांसाठी सध्या लागू आहे. 18 डिसेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. बाकीच्या पेन्शनधारकांनासुद्धा, कर्मचाऱ्यांनासुद्धा याचा लाभ लवकरच मिळणार आहे आणि या संदर्भातला निर्णय देखील होणार आहे. तर या अतिशय 6 महत्त्वपूर्ण असे निर्णय राज्य सरकारने घेतलेले आहेत. त्यामुळं सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.